श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. ऐलमा पैलमा गणेश देवा, चला खेळूया भोंडला. भोंडल्याचे महत्त्व, हत्तीचे पूजन का करावे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. अश्विन महिना सणवार उत्सव घेऊन येत असतो. अश्विन महिन्यामधील सर्वात मोठा सण म्हणजे नवरात्र, त्यानंतर दसरा. नवरात्रीला गरबा, दांडिया यांचा मनसोक्तपणे आनंद घेतला जातो. त्याचप्रमाणे आपल्याकडे नवरात्रीत भोंडला खेळतात. अश्विन महिन्यात जेव्हा हस्त नक्षत्राला सुरुवात होते तेव्हा पुढे सोळा दिवस किंवा नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते पौर्णिमेपर्यंत मुली भोंडला खेळतात. भोंडला या सणाला हादगा किंवा भुलाबाई असेही म्हटले जाते. चला तर जाणून घेऊया भोंडला म्हणजे काय, तो कसा खेळला जातो. भोंडला, भुलाबाई, हादगा या नावाने आपल्याकडे परंपरा जपलेली आहे. नवरात्रात जसा गरबा, दांडिया खेळला जातो त्याप्रमाणे महाराष्ट्रात भोंडला खेळला जातो. विदर्भात याला भुलाबाई असेही म्हणतात. मुली पाटावर रांगोळीने किंवा धान्याचा वापर करून हत्ती काढतात. त्यावर फुले किंवा हार घालून त्याची पूजा केली जाते. त्यानंतर मुली एकत्र जमून पाटाभोवती फेर धरतात आणि भोंडल्याची गाणी म्हणतात. पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन याप्रमाणे रोज एक एक गाणे वाढवतात आणि सोळाव्या दिवशी सोळा गाणी म्हणतात. गाणी वाढू लागली की ती गाणी म्हणण्यासाठी वेळही वाढू लागतो. प्रत्येकीच्या घरी एवढा वेळ देणे अवघड होते. मग या मुली एकमेकींच्या घरी जाऊन एकत्र जमतात आणि फेर धरून गाणी गातात. महाराष्ट्रात जशी वळणावळणावर जशी भाषा बदलते तसे सण साजरा करण्याच्या पद्धतीत थोडाफार फरक जाणवतो. हादग्याचा सण साजरा करताना काही ठिकाणी पूजेसाठी पाच खडे घेतात, त्यांची पानं फुलांनी पूजा करतात. काही ठिकाणी हादग्याची किंवा दुसऱ्या एखाद्या झाडाची फांदी रोवून तिच्याभोवती फेर धरला जातो. वऱ्हाडी खानदेशात तर भाद्रपद पौर्णिमेपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत महिनाभर हा सण साजरा करतात. तेथे शंकर, पार्वती व गणपती यांच्या मूर्तीची स्थापना करून भुलाबाईची गाणी म्हणतात. ही भुलाबाई म्हणजे पार्वती होय. भिल्लिणीचे रूप घेऊन शंकराला भुलवणारी ती भुलाबाई. कैलास पर्वतावर सारीपाट खेळत असताना महादेव हरतात आणि रुसून कैलास सोडून निघून जातात. त्यांना कैलासावर परत आणण्यासाठी पार्वती माता भिल्लिणीचं रूप घेते, ती ही भुलाबाई असे सांगितले जाते. कर्नाटकात भोंडला साजरा करताना पाटावर एकच हत्ती काढण्याची प्रथा असून त्याच्याभोवती भोंडल्याची नऊ गाणी म्हणण्याची पद्धत आहे. भोंडल्याची गाणी एका खास चालीने म्हटली जातात. प्रत्येक गाण्यात सासूसून, नणंद भावजय, सासर माहेर अशा गोष्टी असतात. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे, करीन तुझी सेवा. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, अक्कन माती चिक्कन माती अशी गाणी गाऊन शेवटी आडबाई अडवाणी, आडाचं पाणी खरवणी, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला हे गाणे म्हणून भोंडला संपवला जातो. गाणी संपल्यानंतर मुलींचा आवडता कार्यक्रम म्हणजे खिरापतीचा. खिरापतीला काय गं असेही एक गाणे म्हणून खिरापती ओळखण्याचा कार्यक्रम सुरू होतो.
जिच्या घरी भोंडला असेल ती मुलगी खिरापत वाटते, पण ती वाटण्यापूर्वी इतर मुलींना ती ओळखायची असते. त्यातच तर खरी गंमत आहे. खिरापत ओळखताना खूप मज्जा येते. खिरापतीचा पदार्थ रोज वेगळा असतो. वाढत्या गाण्यांबरोबर खिरापतीही वाढतात. सोळाव्या दिवशी तर सोळा खिरापती. मग काय, त्या ओळखताना मुलींची चांगलीच धांदल उडते. त्यावेळी होणारी प्रश्नोत्तर मोठी मनोरंजक असतात. आता पाहूया हत्तीची पूजा का करतात. अनेकांना हा प्रश्न पडतो की भोंडला किंवा हादगा साजरा करताना हत्तीची पूजा का करतात? हत्ती हे जसं समृद्धीचं प्रतीक आहे, त्याचप्रमाणे ते मेघांचं प्रतीक आहे. त्याला जलत्वाचे प्रतिनिधी मानून त्याची पूजा करतात. पाऊस पडून गेलेला असतो, त्यामुळे धरणी सुजलाम सुफलाम झालेली असते. भोंडल्यामधील हत्ती म्हणजे मेघ, तर लक्ष्मी, गौरी म्हणजे धरतीचं प्रतीक असे समजून त्यांची पूजा केली जाते. तसं पाहिलं तर पाऊस पडावा म्हणून आपण पूजा करतोच, त्याचप्रमाणे ही प्रतिकात्मक पूजा आहे. दरवर्षी हत्ती बुडेल एवढं पाणी बरसावं हीच त्यामागची समजूत आहे. तेव्हा तुम्हीसुद्धा भोंडला, हादगा याचा आनंद घ्या आणि आपल्या संस्कृतीचा वारसा असाच पुढे सुरू ठेवा. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.